नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या उजनीचे पाणी एकरूख उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून अक्कलकोट व दक्षिण सोलापूरला सोडण्यात आले. उजनीचे पाणी एकरूप उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून अक्कलकोट व दक्षिण सोलापूरला सोडण्यात आले. गेल्या सत्तावीस वर्षानंतर पाणी मिळाले ही खेदाची बाब असताना काँग्रेसकडून मात्र फुकटचे श्रेय लाटण्याकरिता समग्र प्रसिद्धीसाठी मतदारसंघात लावण्यात आलेल्या डिजिटल बोर्डबाबत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भर विधानसभेच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात शेवटच्या दिवशी खिल्ली उडवत खरपूस समाचार घेतला. उजनीचे पाणी एकरूप उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून अक्कलकोट व दक्षिण सोलापूरला सोडण्यात आले. गेल्या सत्तावीस वर्षानंतर पाणी मिळाले ही खेदाची बाब असताना काँग्रेसकडून मात्र फुकटचे श्रेय लाटण्याकरिता समग्र प्रसिद्धीसाठी मतदारसंघात लावण्यात आलेल्या डिजिटल बोर्डबाबत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भर विधानसभेच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात शेवटच्या दिवशी खिल्ली उडवत खरपूस समाचार घेतला. उजनीच्या पाण्याचे माजी लोकप्रतिनिधी हे श्रेय घेत असून मतदारसंघातील गावे, वाड्या, वस्त्या, तांड्यावर पोस्टरबाजी करीत असल्याबद्दल भर विधानसभेत खरपूस समाचार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी घेतला.
माझं मत मांडण्यासाठी उभा आहे.
हे बोरणारे साहेब आहेत खरं, पण तुम्हाला देतो.
अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव हा म्हणजे विरोधकांच्या दृष्टीने एक महत्वाचा प्रस्ताव असतो.
साहेब म्हणलेत बोरणारे साहेब त्यांच्याबरोबर जाणार आहेत.
सत्ताधाऱ्यांच्या विविध खात्यावर, सरकारच्या विविध खात्यावर बोट ठेवण्याच्या, त्या प्रश्नावर बोट ठेवण्याची ही संधी ही विरोधी पक्षाला असते. पण अध्यक्ष महोदय, हा अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकांचा जर पाहिला तुम्ही तर नव्वद टक्के विषय हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खात्याच्या संदर्भात आलेले आहेत. ह्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारच्या कामावर कुठेही कुठेतरी विरोधी पक्षी समाधानी आहे, कारण त्या विविध खात्याच्या प्रश्नावर कुठेही यात उल्लेख आला नाही. आणि देवेंद्रजींच्या विशेषतः गृह खात्याच्या खात्यावर बोट ठेवण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ज्या ज्यांच्या काळामध्ये स्वतः मुख्यमंत्री म्हणायचे वाजे का लादे नाही का, ज्यांचे गृहमंत्री शंभर कोटी वसुलीच्या चक्करमध्ये जेलमध्ये गेले, त्यांनी देवेंद्रजींच्या कार्यावर, देवेंद्रजींच्या कामावर बोट ठेवणं म्हणजे हास्यास्पद हास्यास्पद प्रकार. अध्यक्ष महोदय महोदय या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना खूप साऱ्या गोष्टी त्यांनी ज्या समाविष्ट केल्या त्यात एक महत्वाचा म्हणजे जलसंपदा आहे.
अपूर्ण जलसंपदा जलसंपदाचे जे सिंचन प्रकल्प आहेत त्या सिंचन प्रकल्पाला न्याय देण्याची मागणी विरोधी पक्षांकडून या प्रस्तावामध्ये आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ही विरोधकांची एक दांभिकता, हिपोक्रेसी आहे. आपण सत्तेवर असताना काही नाही करायचं, आपण विरोधात असताना त्या गोष्टीवर बोट ठेवायचे आणि मग काही झालं तर मग आमच्या काळात झालं होतं श्रेय घेण्याची परंपरा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं एक उदाहरण घेतलं तर तुम्ही, एकरूख उपसा सिंचन योजना म्हणून सिंचन योजना ही एकोणीसशे शहाण्णवला जवळपास मंजुरी मिळाली. आज सत्तावीस वर्षांनी माझ्या मतदारसंघात पाणी मिळालं आहे आणि ते कुणामुळे शक्य झालं तर माननीय देवेंद्रजी जेव्हा दोन हजार अठराला मुख्यमंत्री होते तेव्हा साधारण जवळपास सव्वा चारशे कोटीच्या कामाला सुप्रमा देऊन ह्या कामाला गती मिळवून दिली. अध्यक्ष महोदय, सत्तावीस वर्षे आमचा मतदारसंघ पाण्यासाठी आसुसले होता, वाट पाहत होता. काँग्रेस जे विरोधी पार्टीचे नेते आहेत ते विरोधी पार्टी जेव्हा सत्तेत होती, अध्यक्ष महाराज दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार माझ्या अक्कलकोट मतदारसंघाला कृष्णा खोरे मंडळाचं उपाध्यक्ष विरोधी पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी दिलं आणि कृष्णा खोरे खात्याचं उपाध्यक्ष दिलं. पण पाच वर्षात पैसे किती दिले अध्यक्ष महोदय, तर पाच कोटी रुपये दिले फक्त. दोन हजार नऊ ते चौदाला, दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये एक वजनदार खात्याचं मंत्रिपद माझ्या मतदारसंघाला विरोधी पक्षाकडे त्यावेळी मिळालं गेलं. आणि पैसे किती दिले अध्यक्ष महोदय पाच वर्षात? सतरा कोटी रुपये. कष्ट केले म्हणजे सत्तावीस वर्ष कष्ट नाही, शर्मेनं मान खाली घालायची गोष्ट आहे. ही योजना पूर्णत्वास यायला सत्तावीस वर्ष लागले. शेजारचा मतदारसंघ सीना माढा उपसा सिंचन योजना नऊ वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघात पाणी नेलं आणि माझ्या मतदारसंघाला यायला सत्तावीस वर्ष लागले. पण तेही सत्तावीस वर्ष देवेंद्रजींनी सुप्रमा दिलं, ह्याचा मार्ग मोकळा केला या निधी या उपसा सिंचनचा त्यावेळी मोकळा झाला. अध्यक्ष महोदय, मी या एक जल जलसंपदा विषयावर बोलताना मला एवढं सांगू इच्छितो की विरोधकांना या गोष्टीवर बोट ठेवण्याचा अधिकार नाही आहे का जी या सत्तावीस वर्ष माझ्या मतदारसंघावर अन्याय झाला हा अनुशेष कुठेतरी भरून काढण्यासाठी या
साडे अकरा वाजता संपवायचा विचार
कालवा एकरूख उपसा सिंचनचा जो कालव्याचा शेवटचा टप्पा पूर्ण करण्यासाठी दायित्व मंजुरी मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याचं काम लवकर होणार आहे आणि आता जो पाणी सोडलेला आहे तो सावकाश यायला तो जलद गती नेण्यासाठी तो दायित्व मंजुरी केला तर कालव्याचं काम पूर्ण होईल. दुसरी देगाव एक्सप्रेस सिंचन योजना ही जी सिंचन योजना माझ्या मतदारसंघात आहे त्याच्यासाठी पीडीएन नेटवर्कसाठी निविदा आता तयार आहे, निविदा मंजुरीसाठी प्रस्तावित आहेत.
त्याला त्वरित मंजूर करून माझ्या मतदारसंघाला न्याय द्यायचा प्रयत्न शासनाने करावा अशी विनंती मी आपल्या मार्फत करतो.
आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेत उजनीच्या पाण्याबाबत इतिहास अत्यंत जबाबदारीने नीटनेटकेपणाने सादर केले. याबाबत मतदारसंघातून स्वागत व कौतुक होत आहे. बरोबरच आमदार कल्याण शेट्टी यांनी एकरुख सिंचन योजनेच्या कालवा कामासाठी दायित्व मंजूर करावे, याबरोबरच देगाव एक्सप्रेस कालवा या महत्त्वपूर्ण योजनेकरिता उर्वरित कामाकरितांची निविदा मंजुरा करण्यात यावी असे सांगून पीएम कृषी पीक योजनेचे निकष बदलावेत, यासह होत असलेल्या धर्मांतरबाबतचीही चौकशी व याकरिता होत असलेले फिडिंगबाबतची चौकशी करण्यात यावी, या विविध मांडण्यात आलेल्या विषयावरून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सभागृहाचे लक्ष वेधले.